तेव्हा तो बाप काय म्हणतो, कुठे ना घेऊन घरी जा, रात्री आल्यावर मी तिच्यासाठी ड्रेस घेऊन येतो. हा बाप दिवसभर राब राब राबतो आणि रात्री जाताना दादा तिच्यासाठी ड्रेस घेऊन जातो. तो बाप होतो. बापाची किंमत कोणी करायची? अरे बापाची किंमत कोणी करायची दादा? ज्याला बाप नाही त्याला बापाची किंमत विचारा, त्याला माय नाही त्याला माईची किंमत विचारा. तुम्ही ते सुनाय ना सुना, तुमच्या या सुनाईची किंमत कुठपर्यंत असते? जोपर्यंत त्या माहेरच्या घरात तुमचा बाप जिवंत असते दादा, तोपर्यंत तुमची किंमत असते हो. आणि एकदा का त्या माहेरच्या घरचा बाप मेला ना, तुमची किंमत शून्य झाल्याशिवाय राहत नाही. तोच बाप एसटीत बसताना तुझ्या हातात पाचशे रुपयाची नोट देतो आणि घरी गेल्यावर म्हणतो जा तिकडे गेल्यावर साडी घे म्हणणारा तुमचा बाप असतो दादा. तो बाप जमायचा. आज घरी गेल्यावर त्या आईपाशी बसायचं, घरी गेल्यावर त्या आईपाशी बसायचं, त्या जिवंत मायबापापाशी बसायचं. आज घरी गेल्यावर त्या सासू सासऱ्याच्या आई वडिलाच्या अडगळीतले फोटो बाहेर काढायचे, दक्षिण दिशेच्या भिंतीवर लावायचे, त्या फोटोपाशी त्या जिवंत मायबापापाशी बसायचं, विचारायचं, आई मी लहान होती त्यावेळेस कशी दिसायची? आई सांगेल, बेटा तू लहान होते, तुझ्या बापाकडे तुझ्या डिलिव्हरी करण्यासाठी पैसे नव्हते, पण तीन ठिकाणी उसने पैसे केले आणि तुझी डिलिव्हरी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये केली ना दादा, तुझा तो भाव होता दादा. हातात जिलेबी घेऊन गावभर वाटत सुटला, माझ्या घरी महालक्ष्मी आले जन्माले म्हणणारा तो भाव होता रे, तो बाप जाणायचा. आई सांगेल, बेटा तुझ्या कॉन्व्हेंटसाठी तुझ्या बापाकडे पैसे होते रे, तू सेवा सहकारी सोसायटीचं कर्ज काढलं, तुझे कॉन्व्हेंटची फी केली दादा, तुझा बाप होता. त्या बापाला कितीतरी कर्ज असतात, कितीतरी इन्स्टॉलमेंट असतात, कितीतरी दादा त्रास तणाव तो असतो. पण आमची मुलगी सहजतेनं रात्री त्या बापाला म्हणते, बाबा प्रॅक्टिकल आहे हो, बाबा प्रॅक्टिकल आहे, हजार रुपये पाहिजे. तो बाप दादा दुसऱ्या दिवशी व्यवस्था मोडतो, तुझ्यासाठी हजार रुपये उपस्थित करतो, तुमचा बाप असतो दादा. आई म्हणते, सर्वांच्या मुलीकडे मोबाईल आहे, सर्वांच्या मुलाकडे मोबाईल आहे, आपल्या मुलीकडे मुलाकडे मोबाईल नाही. असं म्हटल्यावर तो बाप जेवताना ग्रास सुद्धा हात गिळत नाही हो. तो सोपान कनेरकर सारख्या माणसाकडे जाऊन वीस हजाराची भीक मागणारा तुमचा बाप असतो दादा. अरे त्या बापाची किंमत केव्हा कराल तुम्ही? जोपर्यंत तुमचा बाप जिवंत आहे ना तोपर्यंत त्या बापाचा हात हातात घ्या. जोपर्यंत तुमचा बाप जिवंत आहे तोपर्यंत त्या बापाचा हात हातात घ्या. बापाच्या हातावरच्या रेषा पहा, बापाच्या पायावरच्या रेषा पहा. पण तुम्ही आज त्या बापाच्या हातावरच्या पायावरच्या रेषा पाहत नाही. शेवट तुमचा बाप मेल्यावर कोणीतरी म्हणतं, तुझ्या बापाच्या अंगावर एक गरवा पाणी टाक, तेव्हा त्या बापाची पाठ त्याला आयुष्यात तुम्ही पहिल्यांदा पाहता तेव्हा तो बाप सांगायचा.
आमच्यामध्ये अशी काही नालायक क्षमता आहे ते स्वतःच्या माय बापासोबत दादा तीन तीन महिने बोलत नाही. का बोलत नाही? आमची आई म्हणते सात वाजताच्या आत बेटा तू घरात आलं पाहिजे. आमचा बाप म्हणते सात वाजताच्या आत तू घरात आलं पाहिजे. आमचे माय बापाचे शब्द तुम्हाला टोचते दादा. आई कशासाठी म्हणते हो? सात वाजता तुला घरात येऊन काम करायचे नसते, पण त्या मायनं तुला दुनिया पाहिली आहे, त्याच्यामुळे त्या माय म्हणते की तू वेळेच्या आत घरात आलं पाहिजे. त्या बापाने बाहेरचा समाज पाहिला आहे, त्याच्यामुळे तो बाप म्हणते का तू वेळेत घरात आलं पाहिजे. पण नाही, तेच मायबाप तेच मायबाप आम्हाला दुश्मन वाटायला लागतात हो, कारण की तोच बाप होता, तेच माय होती. अरे कितीतरी डेसिबलचं दुःख सहन करून तुम्हाला माय जन्माला घालते. एकशे साठ डेसिबलचं जर दुःख झालं ते माय म्हणू शकते. अशा वेळी कितीतरी डेसिबलचं दुःख सहन करते आणि तुला जन्माला घालते ती माय होती. बाप पाहायचा, बाप पाहायचा. अरे त्या नऊ महिने नऊ दिवसामध्ये एवढंच जरी ब्लड गेलं तर त्या दादा बुलढाणा जिल्ह्याचे पूर्णच्या पूर्ण दवाखाने पालथे घालणारा तुमचा बाप असतो. आ, तो बाप जर पाहायचा आहे तर त्या एखाद्या नॉर्मल डिलिव्हरी केबिनच्या बाहेर चक्रा मारणारा तुमचा बाप तुम्हाला दिसल्याशिवाय राहणार नाही. आणि माय जर पाहायचे.